अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पाण्याअभावी पिके करपू लागली. कागल येथे उन्हाचा तडाखा वाढला आहे. रखरखत्या उन्हाने शेतकरी कासावीस झाला आहे. शेती शिवारात पाण्याची कमतरता भासू लागली आहे. त्यातच अधूनमधून वीज मंडळ अनेक कारणे सांगत शेतकऱ्यांना शॉक देत आहे. त्यामुळे शेती शिवारातील पिके करपू लागली आहेत. दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढतो आहे. मे महिना म्हणजे रखरखतं ऊन. या रखरखत्या उन्हात चीटपाखरू देखील रस्त्यावर फिरकत नाही. दुपारच्या वेळी रस्ते ओस पडले आहेत. शेतीची कामेही मंदावली आहेत. पंधरा ते वीस दिवसाला पाण्याचा फेरा येत आहे. त्यामुळे पिकाला आता करपल्याशिवाय पर्याय उरला नाही. वीज फॉल्ट आहे, वरून बंद आहे, कधी येईल सांगता येत नाही, या व अशा अनेक कारणांच्या नावाखाली वीज मंडळ दोन दोन ते तीन तीन दिवस वीज गायब करत आहे. त्यामुळे उन्हाचा तडाखा आणि खालून पाण्याची कमतरता यामुळे पिकांची पाने पूर्णतः वाळू लागली आहेत. डोक्याला हात लावून बघण्यापलीकडे शेतकऱ्याकडे पर्याय उरला नाही. शेतमजूर घामाच्या धारा सोसत आहे. पिकाकडे पाहता बळीराजाच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं आहे. त्यातच वळी पावसाने दांडी मारली आहे. आकाशाकडे बघत राहिल्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय राहिला नाही. नदीकाठची पिके बऱ्यापैकी आहेत, परंतु माळरानावरील पिके ऑक्सिजनवर किंबहुना आयसीयूमध्येच आहेत असंच म्हणावं लागेल. शेतकऱ्यांच्या जीवनात हरितक्रांती घडवणारे ऊस हे नगदी पीक आहे. पाण्याअभावी ते तडफडत आहे. उन्हाच्या झळा सोसत आहे. गार पाण्याचा शिडकावा कधी अंगावर पडेल याच्या प्रतीक्षेत ऊस पीक आहे. पाण्याची कमतरता अधिक गडद होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कामे जैसे थे झाली आहेत. करपलेल्या पिकाला कधी संजीवनी मिळणार याची बळीराजा वाट बघत आहे.
सीमाकवी रवींद्र पाटील यांचा कराड साहित्य संमेलनात विशेष सन्मान. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित एकतीसवे अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन नऊ व दहा मे दोन हजार पंचवीस रोजी कराड, जिल्हा सातारा येथील यशवंतराव चव्हाण स्मृती भवन, टाउन हॉल या ठिकाणी अत्यंत प्रेरणादायी आणि साहित्यिक ऊर्जेने भरलेल्या वातावरणात पार पडलं. या संमेलनात बेळगावचे प्रतिष्ठित सीमाकवी रवींद्र पाटील यांना विशेष सन्मान प्रदान करण्यात आला. हा सन्मान लोकशाही न्यूज चॅनेलचे संपादक विशाल पाटील यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, संमेलनाचे राष्ट्रीय अध्यक्ष निमंत्रक डॉक्टर शरद गोरे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, संयोजक विकास भोसले, नितीन नाळे, राजश्री बोहरा, अमोल कुंभार, हनुमंत चिकणे यांची खास उपस्थिती होती. सीमाभागातील मराठी अस्मिता आणि साहित्यिक योगदानाचं कौतुक. बेळगाव सीमाभागात गेल्या सहा वर्षापासून या परिषदेच्या माध्यमातून दर्जेदार साहित्य संमेलन यशस्वीरित्या होत असून कर्नाटक राज्याध्यक्ष सीमाकवी रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही साहित्यिक चळवळ अधिक व्यापक होत आहे. मराठी भाषेचा जागर, अस्मितेचा बुलंद आवाज आणि सांस्कृतिकचा वारसा जपण्याचा प्रयत्न या संमेलनामधून सातत्याने होत आहे. या संमेलनात अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बेळगावच्या शाखेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांचाही शाल, सन्मानचिन्ह देऊन विशेष गौरव करण्यात आला.
यावेळी आपल्या भाषणात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सीमाभागातील मराठी जनतेवर होणारे अन्याय हे सहनशीलतेच्या पलीकडचे गेले आहेत. महाराष्ट्र सरकारने केवळ आश्वासनावर न थांबता निर्णायक भूमिका घ्यावी. साहित्यिकांनी या प्रश्नावर एकजुटीने चळवळ उभी करावी ही काळाची गरज आहे. यावेळी बेळगाव परिषदेचे कार्यकारिणी सदस्य मोहन अष्टेकर, मोहन पाटील, रोशनी हुंद्रे, डॉक्टर संजीवनी खंडागळे, मनीषा नागोंडा यांचा समावेश होता. सीमाकवी रवींद्र पाटील यांनी मी मराठी सीमा पलीकडचा सीमाभागातील वास्तव आणि मराठी जनतेचे दुःख आपल्या काव्यातून प्रभावीपणे मांडले. रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सीमाकवी रवींद्र पाटील यांचा हा विशेष सन्मान संपूर्ण मराठी सीमाभागातील अभिमानाची बाब ठरली. यावेळी बेळगाव येथील निमंत्रक कवी, अखिल भारतीय कराड साहित्य संमेलन सहभागी बेळगाव कवी किरण पाटील, रोशनी हुंद्रे, डॉक्टर संजीवनी खंडागळे, मनीषा नाडगोंडा, अशोक सुतार, अस्मिता आळतेकर, सुभद्रा प्रभू खानोलकर, पूजा सुतार, सुवर्णा पाटील नवोदित कवींनी काव्य सादरीकरण केलं. हे संमेलन केवळ नवोदितांचं व्यासपीठ देणारं नव्हे, तर सीमाभागातील साहित्यिक चळवळीला बळ देणारं ऐतिहासिक पाऊल ठरलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.